मुंबईमधून शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आता होत आहे सर्वात मोठी घरवापसी. शिंदे सेनेच्या त्रासाला कंटाळून अखेर सर्वात मोठी संघटना आणि लाखो सहकारी असणारी, सदस्य संख्या असणारी संघटना थेट उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवरती. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, आता माफ करा असे म्हणत या मोठ्या नेत्याने अखेर उद्धव ठाकरेंना गळ घातली आणि तो आज प्रवेश सोहळा पार पडला थेट ठाकरेंच्या मातोश्रीवरती. मित्रांनो, अतिशय मोठी संघटना थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यात असल्याने मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या विभागातील सगळ्यात मोठी संघटना उद्धव ठाकरेंच्या दिमतीला. कोण आहेत मोठे नेते ज्यांनी केला आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश? अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. शिंदे सेनेला कंटाळून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा मोठा निर्णय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या पातळ्यावरती राजकारण खेळलं जात आहे. या राजकारणासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात खूप राजकीय हालचाली देखील घडत आहेत, पक्षप्रवेश वाढत आहेत आणि उद्धव ठाकरेंना मात्र याचा खूप मोठा फायदा होताना दिसतोय. शिंदे गटाच्या हातून पक्ष आणि चिन्ह जाण्याची शक्यता आता अतिशय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे काही नेत्यांनी आतापासूनच उद्धव ठाकरेंच्या जवळ राहण्याचं ठरवलंय, जवळ जाण्याचं ठरवलंय. यामुळे त्यांच्या दिमतीला आपण जाऊन पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांची शिवसेना मातोश्रीवरच आहे, ठाकरेंकडे आहे हे आपण दाखवून द्यायला हवं असं बहुतांश नेत्यांना आता वाटू लागलंय आणि त्यांनी थेट उद्धव ठाकरेंशी, संजय राऊत यांच्याशी आणि आदित्य ठाकरे यांच्याशी संपर्क करण्याचं ठरवलं आहे. अशातच हा प्रवेश सध्या मुंबई महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दरम्यान झालेला आजचा मोठा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी देणारा आणि मराठवाड्यामध्ये आपली पॉवर खूप मोठ्या प्रमाणात दाखवणारा ठरणार आहे. नेमके कोण आहेत नेते, किती आहेत नेते, कोणती संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत झाली विलीन, त्याचा सविस्तर घेतलेला आढावा आता बघूया. मित्रांनो, अखिल भारतीय शिव उद्योग सहकारी सेना महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रामध्ये प्रचंड नाव कमवलेली, सध्या सरकारसोबत असलेली, मात्र सरकारने कोणत्याही प्रकारची कामं न केल्यामुळे थेट प्रचंड मोठ्या प्रमाणात बंड करून महासंघाचे अध्यक्ष असणारे हर्षद नेगिनहाळ यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला आणि लागली संपूर्ण संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन करण्याचा निर्णय देखील झाला. हर्षद नेगिनहाळ यांनी त्यांच्या संघटनेतील सहकाऱ्यांसह आज शिवसेना नेते असणारे उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधून मातोश्रीवरती मनगडावरती शिवबंधन बांधून आपला शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आपल्या हजारो लाखो सहकाऱ्यांचा प्रवेश देखील ते करून घेणार आहेत, परंतु उद्धव ठाकरेंची जाहीर सभा घेऊन आपलं पूर्णपणे शक्ती प्रदर्शन दाखवत ते आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश घेणार आहेत. पुढील आठवड्यामध्ये हा प्रवेश निश्चित झाला आहे. मात्र आज त्यांनी आपली संघटना आणि स्वतः हर्षद नेगिनहाळ यांनी हा प्रवेश स्वतः करून घेतल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद मात्र प्रचंड वाढली असून शिंदे सेनेला मात्र हे खिंडार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे अतिशय मोठी घबराहट सुरू झाली आहे. अनेक नेत्यांनी भाजपला जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे, तर काही नेते उद्धव ठाकरेंच्या, आदित्य ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. आगामी 2 ते 3 महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळू शकतं, यालाच अनुसरून सध्या उद्धव ठाकरे देखील त्या प्रकारचं प्लॅनिंग करत आहेत आणि इकडे शिंदे गट देखील प्रचंड घाबरत घाबरत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा नवीन मास्टरस्ट्रोक काय याची भीती सध्या शिंदे सेनेला वाटत लागली आणि आगामी काळात उद्धव ठाकरेंकडे शिंदे सेनेतील किती आमदार, किती खासदार येतील ते लवकरच समजेल, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.